हे बघा, आता याला 5 मिनिटं ठेवायचं, मग आपला असा हिरव्या मिरच्यातला भोपळा तयार होणार आहे खायला. आज करायचा आहे आपल्याला हिरव्या मिरच्यातला भोपळा. बघा, असा छिलून घ्यायचा भोपळा. इळीनं कापायचा त्याला. भोपळा चिरलाय आपण एक, बघा चिरून झालाय भोपळा. आता ह्याची भाजी करायची आपल्याला मस्तपैकी असं कालवण. हे आपण हिरव्या मिरच्या कुठल्यात खलबत्यात, त्याच्यात लसण बी कुठलाय सोबतच. बघा एवढे शेंगदाण्याचं कूट घेतलंय. बघा हरभऱ्याची डाळ भिजू घातली आपण, 15-20 मिनिटं झालं हरभऱ्याची डाळ भिजू घातली आहे. तर आपल्याला आता करायचं आहे आज बघा हिरव्या मिरच्यातला भोपळा. तेल टाकलंय मध्ये, जिरे टाकले, तर हे मोहऱ्या टाकल्या. आता तेलामध्ये आपण जिरे आणि मोहऱ्या टाकल्या. आता ह्याच्यामध्ये आपण मिरच्या कुटलेल्या खलबत्त्यात टाकल्या, त्याच्यात लसण बी कुटलाय. आज हिरव्या मिरच्यातला भोपळा करायचा आपल्याला. हळद टाकली थोडी, हिरव्या मिरच्यातला भोपळा. त्याला चांगलं हलवून घ्यायचं असं. आपण बीज घातलेली हरभऱ्याची डाळ टाकली मध्ये, याला बी हलवून घ्यायचं चांगलं असं. मग भोपळा शिजायला लय जास्त वेळ लागत नाही, फक्त ती हरभऱ्याची डाळ आहे ना ती शिजायला थोडा वेळ लागन, त्याच्यामुळे आपण आधीच 15-20 मिनिटं भिजून ठेवली होती ती. हिरव्या मिरचीतला भोपळा, मीठ टाकलंय थोडं. ह्याला आता मस्तपैकी असं शिजू द्यायचं थोड्या वेळ, आणि मग पुन्हा पुढे शेंगदाण्याचं कूटबीट टाकायचं मध्ये. तर याला आता आपण आता शिजू देऊ. शिजला का बघायचा आपला असा भोपळा. नाही शिजला अजून भोपळा आपला, अजून ह्याला 5 मिनिटं झाकून ठेवावं लागते. असा मध्ये मध्ये हलवून घ्यायचा, म्हणजे आपला भोपळा करपणार नाही खाली. पाणी काहीच नाही टाकलं मध्ये भोपळेमध्ये, एकदम हिरव्या मिरच्यातला असा सुका भोपळा बनवायचा आपल्याला. शिजला का बघायचा. भोपळा शिजला या, सुका भोपळा बनविलाय आपण आज, पाणी काहीच नाही टाकलं मध्ये आज, हिरव्या मिरच्याचा सुका भोपळा. आता शेंगदाण्याचं कूट टाकून घ्यायचं वरून, हलवून घ्यायचं मस्त. हे बघा आता याला 5 मिनिटं ठेवायचं, मग आपला असा हिरव्या मिरच्यातला भोपळा तयार होणार आहे खायला. शेंगदाण्याचं कूट टाकलं होतं आपण, त्याच्यानंतर 5 मिनिटं झाकून ठेवला होता. तो भोपळा आता खायला तयारच झालाय. हे बघा, तुम्ही बी ट्राय करा असं घरच्या घरी मस्त भोपळ्याची भाजी कमी साहित्यात, हिरव्या मिरचीतला भोपळा.